नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचे मेथीचा पाला वापरून मस्त असे खमंग खुसखुशीत वडे आणि त्याचबरोबर मटार बटाटा याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मेथीची भाजी वापरून ज्वारीच्या पिठाचे वडे बनवण्यासाठी मी एक मोठं वाडगं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे आणि एक छोटंसं वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे मी तीळ घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मेथीची भाजी मी अर्धी जुडी मी स्वच्छ साफ करून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि धने पावडर मी 1 छोटा चमचा घेतलेला आहे, 1 छोटा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, जराशी हळद लागणार आहे आपल्याला, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि ओवा लागणार आहे थोडासा आपल्याला, तो क्रश करून टाकायचा आहे आणि हिंग जरासा लागणार आहे. आता आपल्याला वड्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी परात घेतली आहे. परातीमध्ये आपण आता हे ज्वारीचं पीठ घेतलं ते टाकूया, गव्हाचं पण घेतलेलं आहे ते पण टाकू, थोडंसंच घेतलं आहे मी गव्हाचं पीठ. 2 चमचे तीळ घेतले आहेत ते पण टाकूया, धनेपूड घेतली ती टाकूया, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, हळद जराशी, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेतला आहे, कोथिंबीर, ओवा घेतला आहे मी अर्धा छोटा चमचा, तो हातावर घेऊन असा क्रश करून टाकायचा पिठामध्ये. एकदम जरासाच हिंग टाकायचा आहे. आता आपण जी मेथी चिरून घेतली आहे बारीक ती टाकूया. आता हे सर्व मिश्रण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया पहिलं. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिश्रण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे, त्याला आता आपण थोडंसं तेल लावूया आणि 15 ते 20 मिनटं हे पीठ झाकून ठेवायचं आहे.
पीठ आपण मुरत ठेवलं आहे तोपर्यंत आपण वड्यासोबत खायला आता भाजी बनवायची आहे. मी मटार बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. तव्यामध्ये आपण 4 ते 5 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतला आहे बारीक, तो पण टाकूया आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊयात. छोटा पाव चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. अर्धा टोमॅटो कापून घेतला आहे मी, तो पण टाकू आणि नरम व्हायला देऊ तेलामध्ये. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. 1 चमचा लाल तिखट टाकलाय, घरगुती मसाला 1 चमचा टाकलाय, कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकलाय. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. धने जिरे पूड 1 छोटा चमचा टाकलाय. मसाले सर्व तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये आपल्याला आता वाटण टाकायचं आहे. त्यासाठी मी एक छोटा कांदा उभा चिरून थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे. त्या जागेवर तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. आलं आणि लसूण घेतलं आहे. लसणाचे 4-5 पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक टोमॅटो घेतला आहे छोटा. आणि हे सर्व मी तव्यावरती भाजून ते मिक्सरला बारीक करून वाटण बनवून घेतलं आहे. ते आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. वाटण टाकल्यावर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटणाला तेल सुटायला द्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला मटार आणि बटाटा टाकायचा आहे. मटार आणि बटाटा मी थोडंसं पाणी टाकून पहिलेच उकडून घेतलेलं आहे. ते आता टाकू याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वाटणाच्या भांड्यात जरासंच पाणी टाकून घेतलं आहे, ते पण आपण भाजीमध्ये टाकून घेऊ. जास्त पाणी टाकायचं नाही आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून आता भाजीला चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊयात. हे बघा, मस्त अशी आपली मटार बटाटा भाजी बनवून तयार आहे. किती छान असा कलर आला आहे बघा.
तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान होते मटार बटाटा भाजी. ज्वारी मेथी वडे तळण्यासाठी मी इकडे तेल गरम करत ठेवलं आहे मीडियम फ्लेमवरती. तेल गरम व्हायला देऊया, तोपर्यंत आपण जे पीठ मळून ठेवलेलं वड्याचं ते आता हाताला तेल लावायचं आहे आणि छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी सर्व पिठाचे गोळे करून घेते छोटे छोटे. आता आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी तेलाची पिशवी अशी कापून घेतली आहे फाटून. त्या जागेवर तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता. आता आपण एक एक करून वडे थापून घ्यायचे आहेत. तुम्ही वडे थापायच्या बदली अशा प्रकारे पुरी पण बनवू शकता लाटून या पिठाची. अशा प्रकारे मी सर्व वडे थापून घेणार आहे. थोडे थोडे करून थापून घ्यायचे आहेत आणि एका साईडला तळून घ्यायचे आहेत. तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळायला सोडूया ज्वारी मेथीचे. व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तळता तळता एका साईडने आपण थापून पण घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण परतून घेऊ. वडा तळून झालेला आहे. तेल व्यवस्थित गाळून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व वडे तळून घेणार आहे. मस्त असे नरम खुसखुशीत ज्वारी मेथी वडे बनवून तयार आहेत. खायला खूप छान लागतात, चहासोबत पण मस्त लागतात असेच खायला. आणि त्यासोबत बनवली आहे मटार बटाटा भाजी. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.